So hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात मित्रांनो? एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघायला आलेलो आहोत पूर.
रीति रिवाजों से बंधी पहाड़ों की सुंदर ये कला, बरसों से चली आई हमारी ये परंपरा। हम।
मासे पकडण्यासाठी भरपूर लोक त्या साईडला आहेत, जस्ट तुम्हाला दाखवणार आहे. आणि या बाजूला मासे पकडण्यासाठी फक्त एक त्या तिकडे दिसणार आहे, ते कोलटे घेऊन आहे. जो मित्रांनो लहान लहान जो मासाचा प्रकार असतो तो नदीच्या एकदम काठाला मित्रांनो जातो, तर ते मलई मांडून आहे तिकडे. तर आता पण आपण झोलणार आहोत मासे. आपली आई येत आहे झोला वगैरे घेऊन, तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, खूप खतरनाक मजा येणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जस्ट दाखवत आहे त्या साईडला झोलत आहेत. हे बघा इथे, हे बघा झोलत आहेत. तर चला, आपली आई ना ते आलेली आहे, तर श्रेयस जात आहे, मला पण जायला लागेल पटापट, सांभाळून द्यायला लागेल. एकदम चिकट आहे, चिकट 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 चिकट. हो हो कोकणची माणसं नारे आम्ही.
बहुत बहुत आ गए.
चलो
हे मासा का काय?
पहिली झोली. दीदी पिशवी घेऊन ये, पिशवी
घर घर सांभाळ.
हम शाम को भी आएगा और अभी भी आए हैं. शाम के चालना इतना आएगा.
घेऊन. इकडे एक झोली घेतली मित्रांनो, काटेवाले मासले आलेले आहेत आणि गाय झोली म्हणून झालेले आहे. आता मी खोळायला जात आहे. जरा खोलात राहायचा. ना फोन. मित्रांनो आपण वरच्या बाजूला जात आहोत, खालती काय मासे येत नाही.
आपले काटे थोडे.
मासे मासे होते मासे.
आम्ही हाय, आम्ही हाय.
तिने कहून पाहू.
ओहो,
ये यांना अण्णा.
ते काय ते काय गावले ना.
ओय. धरत एक हात असं धरत हात.
काय खडबी पण आहे काय. सो एक भाजीचे आपल्याला आरामात भेटलेले आहेत. अजून तर झोलायला चालू आहे. आई आपले झोलत आहे दादा वगैरे. तर कसं वाटलं एवढी मासे पकडून तुला? अ?
मस्त वाटलं.
हो का? चलो.
तर चालवायचा ना माशी तसं जाते ना तसं थांबती डबल येते लहा लहा घाई करायची निंदा बेसाया.
तर गाईज हा कचरा बाहेर काढून टाकायचा आणि इकडे हालचाल केल्याने डायरेक्ट त्या खोंड्यामध्ये सर्व मासे जाऊन ना लपतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे की कसं काय मित्रांनो. त्याच्यानंतर लगेच खतरनाक थंडी वाजायला लागलेली आहे, परंतु आईचा नियम असा आहे की संध्याकाळी खूप मासे येतील तर आपण झोलूनच जायचं, तर त्याच्यासाठी थांबावे लागतील. आणि तसं काय मित्रांनो आपण एक भाजीचे आरामात झोललेले आहेत, तर नो प्रॉब्लेम. एनिवे पकड दिदू, दिदू मी काट काटा टाकेल असं काटवाला पोरीना पोरीच दिदू काय असं करस हे माझ्या आखे याला खूप बोलस तू,
हो तर बोरीत पाण्यात टाकेल.
माझे किती खूपला फारवे.
त्या दिवसा त्याचा होतो.
ते तूच टाकेल ये ना या कसं करून टाकला पुन्हा पोरी
ए.
काट लागलं काट ये ना मस्त काटा बोल हे
दगडी टाकणार.
सो गाईज, खूप एन्जॉय केला, मासे पकडले आणि हाताला थोडीशी जखम पण करून घेतली. तर हा ब्लॉग कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye, love you all guys, take care.